पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. काय चाललंय मनात तुझ्या, भेटून फक्त बोलत जा. मोकळं सोड स्वतःला जरा, कधीतरी मोकळं होत जा. हलकं वाटेल तुझंच तुला, मन रिकामं करत जा. जुन्या आठवणी, गप्पा गोष्टी आमच्यात सुद्धा रमत जा.
मैत्री दिनी 26 वर्षानंतर के जे मेहता हायस्कूल येथे विद्यार्थ्यांचे गेट टुगेदर. गोखले एज्युकेशनचे 1998 बॅच के जे मेहता हायस्कूल, नाशिक रोड 12वी विद्यार्थिनी विद्यार्थ्यांचे तब्बल 26 वर्षांनंतर रविवारी 4 ऑगस्टला मैत्री दिनाचं औचित्य साधून एकत्र येऊन सर्वांनी गेट टुगेदर करत मैत्री दिन साजरा केला. यात सर्वांना एकत्र करण्याचा सुनील जाधव यांनी पुढाकार घेऊन कार्यक्रमाचं आयोजन केलं. प्रामुख्यानं सर्वांना वेळ मिळाला नसला तरी 20-22 विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग नोंदविला. मुंबई, मनमाड, त्र्यंबक, निफाड, नाशिक, सिन्नर, सोमठाणे आदी लांब पल्ल्यावरून आलेल्या जुन्या जिवलग मित्रांची भेट होणार होती, म्हणून सर्वांनाच उत्सुकता होती. सर्वप्रथम प्रत्येकानं आपापलं मनोगत आणि ओळख करून दिली. बऱ्याच वर्षांच्या आठवणी मनात असल्यानं गप्पा टप्पा खूपच लांबवर चालल्या. प्रमुख उपस्थितांमध्ये प्राध्यापक अशोक अरिंगळे सर, प्राध्यापक मधुकर गायकवाड सर, सुनील गायकवाड, संजय माने, प्रदीप पवार, शरद कळमकर, विजय पगारे, गोकुळ कुलवदे, शिवाजी साळवे, विनोद वाघ, वाल्मिक पांडे सर, योगेश नेहे, ज्ञानेश्वर सोमवंशी, सुभाष ढोकणे, शोभा मुठाळ, पुष्पा खोंड, सारिका नाईकवाडे, ज्योती जाधव, सुनीता यादव, मनीषा वाघ, ज्योती आहेर उपस्थित होते. गुरुवर्य प्राध्यापक मधुकर गायकवाड सरांनी मार्गदर्शन आणि आपल्या मनोगतात मित्र आयुष्यात किती महत्त्वाचे असतात, तसेच तुमच्याकडून आई वडिलांची सेवा करा, सासू सासरे यांना जपण्याचा सल्ला दिला. तसेच मुलं मोठी झाली की त्यांच्यावर रागावू नका, तर त्यांच्याबरोबर मित्र म्हणून राहण्याचा आपल्या मनोगतातून बोलताना सांगितलंय. प्राध्यापक अरिंगळे सरांनी मार्गदर्शन करताना आजारपणात मित्र कसा धावून येतो याचे उदाहरण देऊन आयुष्यातील प्रत्येक क्षण हा आनंदात आणि मित्रांच्या सहवासात जगावं हे सांगण्यास ते विसरले नाही. तसेच या वयात ही गाण्यांचा छंद जोपासतात. 4 ऑगस्ट हा किशोर कुमार यांचा वाढदिवस असल्याकारणानं किशोर कुमार यांचे रिमझिम गिरे सावण गाणं गाऊन अजून पण चिरतरुण असल्याचं पटवून दिलं. मित्रमैत्रिणींनी कार्यक्रमात धमाल करत गप्पा टप्पा तसेच गाण्यांची अंताक्षरी म्हणून आनंद घेतला. जणू काही पुन्हा 27 वर्षात सर्वजण विद्यार्थी दशेत जाऊन विद्यार्थीच झाले होते. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणून पुष्पा खोंड हिनं 1998 12वी निरोप समारंभाचा ग्रुप फोटो प्रिंट केलेला कप सर्वांना सर्वांसाठीच अविस्मरणीय राहील अशी भेट दिली. इंडिया सेक्युरिटी प्रेसमध्ये वर्कर्स कमिटी सदस्य म्हणून सलग पाचव्यांदा निवडून आल्याबद्दल बॅचमधील सुभाष ढोकणे यांचा शाल श्रीफळ देऊन सुनील जाधव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्राध्यापक अरिंगळे सरांचा सत्कार सुभाष ढोकणे यांनी केला. प्राध्यापक गांगुडे सरांचा सत्कार संजय माने यांनी केला. गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर किशोर खोंड यांचा सत्कार किशोर साळवे यांनी केला. तसेच कचरू वाघ यांचा सत्कार बापू पवार यांनी केला. सत्कार समारंभानंतर फोटो सेशन आणि हिप हिप हुर्रे, भारत माता की जय, वंदे मातरम आदी उत्साहवर्धक घोषणा देण्यात आल्या. शेवटी चहापान घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. मुलाचं सहकार्य मित्र पंढरीनाथ कोठुळे, मॉम्स हॉटेल, मॉम्स विलेज संचालक मॅनेजर पाटील साहेब आणि सर्व टीमचे सहकार्य लाभले. यावेळी सर्वांसाठी सुरुची भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. प्राध्यापक तुकाराम शिरोळे सर तसेच आत्ताचे उपप्राचार्य प्राध्यापक सोनवणे सर यांनी मुलांना भ्रमणध्वनीद्वारे शुभेच्छा दिल्या. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन सुनील जाधव यांनी केले. सुनील जाधव, संजय माने, विजय पगारे, बापू पगारे आणि 1998चे सर्व 12वी ग्रुपचे विद्यार्थ्यांनी आयोजन करण्यासाठी परिश्रम घेतले.
सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में, लगी कैसे ये अगन, रिम झिम गिरे सावन, कैसे देखे सपने नयन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में, लगी कैसे ये अगन.